Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying maths and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स माझ्यासोबत. आपण याच्या अगोदर fifteen point one, two and three आणि नुकताच आपण स्टार्ट केलं आहे फिफ्टीन पॉईंट फोर. या फिफ्टीन पॉईंट फोर मधले काही एक्झाम्पल्स आपले राहिलेले आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला फाइंड करायचं आहे Area ऑफ ट्रायंगल. मग त्यावेळेस ज्यावेळेस बेस आणि हाईट दिल्यानंतर Area कसा फाइंड करायचा हे पण तुम्हाला मी एक्सप्लेन केलं. ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी आपल्या डी एस डिजिटलच्या प्लेलिस्टमध्ये जा आणि हे सगळे व्हिडिओ चेक करा आणि सगळं तुमचं नॉलेज परिपूर्ण करा. त्यानंतर ज्यावेळेस त्रिकोणाच्या तीनही बाजू दिल्या असेल त्यावेळेस कसा Area फाइंड करायचा ते आज आपण शिकणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. So student, let's see our first example. So student, this is second example in practice set fifteen point four. Fifteen point four मध्ये दिलेलं आहे तुम्हाला सेकंड एक्झाम्पल. काय दिलं बघा एक्झाम्पल मध्ये? Look at the measure shown in the following figure and find the area of this P Q R S. एक फिगर दिलेली आहे, एक क्वाड्रिलॅटरल दिलेला आहे आणि या क्वाड्रिलॅटरलचा Area तुम्हाला फाइंड करायचा आहे बाय युजिंग आर प्रिन्सिपल्स. मग काय प्रिन्सिपल्स आहेत चला बघू. फर्स्ट ऑफ ऑल आपण कुठलंही एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना काय करत असतो, पहिले आपण गिवन लिहून घेत असतो. First of all we are writing given here. मग काय आहे आपलं गिवन लिहून घेऊया. तर आपल्याला इथे गिवन काय दिलंय, P Q length P Q is equal to twenty five meter, then Q R is equal to what, fifty-six meter. Here P S is equal to uh, thirty-six meter and base here S R is equal to fifteen meter. हे आपल्याला गिवन इथे दिलेलं आहे आणि याचा यूज करून तुम्हाला फाइंड करायचा आहे याचा Area. मग आता तुम्ही जर फिगरचं नीट ऑब्झर्व केलं तर ही फिगर दोन याच्यामध्ये दोन ट्रायंगल मध्ये अशा पद्धतीने डिवाइड झाली. This is first triangle. तुम्हाला रेड मार्करने मी ड्रॉ केलेला हा पहिला ट्रायंगल इथे दिसत असेल अशा पद्धतीने. हा आहे तुमचा पहिला ट्रायंगल, हा आहे राईट अँगल ट्रायंगल. हा एक ट्रायंगल तयार झाला आणि हा तुमचा दुसरा ट्रायंगल आहे. मग आता आपण इझिली फाइंड करू शकतो that is triangle P S R. मग आता इथे बघा, इथे हा त्याची बेस दिली आणि ही हाईट दिली आहे, म्हणून ह्या ट्रायंगलचा Area triangle P S R याचा जो Area आहे तो कुठल्या फॉर्म्युलाने तुम्ही फाइंड करू शकतो, base and height. Okay, therefore triangle P S R is equal to one half base into height. हा फॉर्म्युला यूज करून आपण काय करूया, पहिले त्याचा Area फाइंड करून घेऊया. So base is fifteen and your area height is thirty six. So आता इथे भाग जर दिला two one जा two and here one, two eight जा सिक्स सिक्स्टीन, म्हणजे अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस होतं. ओके, मग पंधरा गुणिले अठरा याचा जर तुम्ही गुणाकार केला, कॅल्क्युलेशन करून घेऊया. फिफ्टीन एट जा one twenty, so zero carry over two, fifteen one जा fifteen, fifteen plus twelve, so here is seven, here is two, so two seventy. मग या ट्रायंगल पी एस आर चा जो क्षेत्रफळ आहे किंवा Area आहे तो आलेला आहे टू सेव्हन्टी Two seventy square, इथे मीटर दिले आहे म्हणून स्क्वेअर मीटर. हे पहिलं आपल्याला मिळालं आहे फर्स्ट इक्वेशन. सो स्टुडंट, आता अजून एक आपण करू शकतो की ह्या ट्रायंगलचा जो हायपोटेनस आहे तो आपण काय करू शकतो? This is right angle triangle. By using the theorem of Pythagoras आपण तुम्ही हा हायपोटेनस इथे फाइंड करू शकतो. So in triangle P S R, it is right angle triangle. So what we have to do here, using the theorem of Pythagoras. चला आपण पायथागोरस थेरम पटापट लिहूया आणि अप्लाय करूया. पायथागोरसचं थेरम सगळ्यांना माहिती आहे, hypotenuse square is equal to side one plus side two square. मग इथे तुमचा हायपोटेनस आलेला आहे P R square is equal to what? P S square plus S R square. अशा पद्धतीने इथे हे अप्लाय होतंय. मग आता पी एस तुमचा पी एस आहे तुमचा काय थर्टी सिक्सचा स्क्वेअर आणि तुमचा एस आर आहे फिफ्टीनचा square. So what is thirty six square? Thirty सिक्सचा square तुम्ही जर अंदाजे थर्टी फायचा वन टू टू फाय आहे, मग तुमचा जो छत्तीस आहे त्या छत्तीसचा वर्ग येणार आहे वन टू नाईन सिक्स आणि तुमचा फिफ्टीनचा स्क्वेअर येणार आहे टू टू फाय. मग आता बघा काय आलेलं आहे तुमचं, therefore P R square is equal to, यांची जर तुमची ॲडिशन केली six plus five eleven, nine plus one ten plus two twelve, here two two four plus one five and here is one five two one. काय आले आपली ॲडिशन वन फाय टू वन. आता या वन पॉईंट फाय टू वनचा आपण काय करणार आहे, स्क्वेअर रूट घेणार आहे. So taking square root of both side, हां याचे जर आपण अशा पद्धतीने स्क्वेअर रूट घेतलं तर कशाचं आहे बघा, साधी गोष्ट आहे, तुमचा चाळीसचा वर्ग सोळाशे येतोय आणि तीसचा वर्ग किती येतो नऊशे येतोय. त्यानंतर तुमचा जो पस्तीस आहे पस्तीसचा वर्ग किती येतो वन टू टू फाय येतो, म्हणजे साधारणतः अडतीस एकोणचाळीसच्या दरम्यान असणार आहे. मग तुम्ही जर इथे करून बघितलं एट एट जा सिक्स्टी फोर, याच्या शेवटी काय येतो फोर येतो, म्हणजे हा येणार नाही. आणि थर्टी नाईन मग नाईन नाईन जा किती येतोय तुमचा एटी वन, म्हणजे तुमचा हा कशाचा स्क्वेअर आहे P R is equal to thirty nine centimetre. आणि याच्या ट्रिक्स पण आहे, या ट्रिक्स तुम्हाला एखाद दिवशी मी नक्की सांगेल. अशा पद्धतीने ही पी आर जी आहे आपली किती आलेली आहे पायथागोरसच्या थेरमनुसार थर्टी नाईन सेंटीमीटर आली आहे. आणि आता पुढे काय करणार आहे, हा तुम्हाला Area पण मिळालेला आहे. आता काय करणार आपण याचं परत काय करणार आहे, Area फाइंड करणार by using the Heron's. So student in triangle P Q R, आता आपल्याला पी क्यू आरचा काय करायचं Area फाइंड करायचा आहे by using Heron's formula. In triangle P Q R आता आपण गिवन लिहून घेऊया. ए काय दिलेला आहे, समजा तुमचा ए दिलाय ट्वेंटी फाय मीटर, बी दिलेला आहे fifty six metre and C तुमचा आलेला आहे thirty nine centimetre or thirty nine it's metre. Okay, हां इथे मी सेंटीमीटर लिहितो, हा मीटर आहे, so it's thirty nine metre. आणि अशा पद्धतीने आपण काय करणार आहे हिरॉनच्या फॉर्म्युलामध्ये फिल करणार आहे व्हॅल्यू. पण त्या अगोदर माहिती तुम्हाला semi perimeter A plus B plus C divided by two, अशा पद्धतीने आपण सेमी पेरीमीटर फाइंड करूया. किती आली twenty five plus fifty six plus thirty nine divided by two.
आणि याची जर तुम्ही ऍडिशन केली तर किती येते बघा, one twenty. One twenty divided by two. मग वन ट्वेंटीच्या हाफ जर केलं तर किती येतं? Sixty. In this way your semi perimeter is sixty meter. Six semi perimeter किती आली आहे? Sixty metre. आणि आता काय करायचं? फक्त फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू पुट करायची आहे. Therefore by using Heron's formula, by using Heron's formula, Hero नका लिहू, हिरॉन्स फॉर्म्युला आहे तो. हिरॉन्स फॉर्म्युला जर आपण यूज केला and it this formula is S S minus A, S minus B and S minus C. आणि याच्यामध्ये काय करणार आहे? फक्त आपण व्हॅल्यू पुट करणार आहोत. Let's see. So here is sixty, sixty A काय आहे तुमचा? ए आहे तुमचा ट्वेंटी फाईव्ह, then sixty परत बी काय आहे तुमचा? फिफ्टी सिक्स आणि परत सिक्स्टी आहे, सिक्स्टी मायनस सी आहे तुमचा fifty, what is thirty nine. अशा पद्धतीने आपण काय काय केलं? व्हॅल्यू फाइंड केलेली आहे. हां, मग आता याची आपण सबस्ट्रॅक्शन करूया. मग sixty, what is sixty minus twenty five is equal to sixty minus twenty five केले किती आले तुमचे? थर्टी फाय आले. हां, इथे आपण मल्टिप्लायचं साईन देत असतो. नंतर sixty minus fifty four fifty six केले किती उरले? चार. Fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine, sixty. Okay, इथं इथे चार आलेले आहे. तर सिक्स्टी मायनस थर्टी नाईन ही सबस्ट्रॅक्शन केली तर ती येते तुमची ट्वेंटी वन. आणि आता काय करायचं? फक्त याचे फॅक्टर्स पाडूया. सिक्स्टीचे फॅक्टर किती येतं? बारा पंचे साठ, ट्वेल्व इंटू फाय करू शकतात. थर्टी फायचे साता पाचा पस्तीस, फोर ॲज it is आणि सात त्रिक एकवीस अशा पद्धतीने. आणि ह्या बाराचे परत फॅक्टर पडू पडू शकतात. आपण डायरेक्टली इथे काय करूया? तीन चोक बारा, तीन चोक बारा आणि बारा पंचे साठ अशा पद्धतीने करूया, म्हणजे सोपं जाणार आहे. मग आता सेम सेम पेअर जवळ जवळ आणूया. हा थ्री आणि हा थ्री जवळ आणला, थ्री थ्रीची पेअर झाली, फोर अँड फोरची पेअर तयार झाली, फाय अँड फायची पेअर तयार झाली आणि सेवन आणि सेवनची पेअर तयार झाली. अशा पद्धतीने this, this, this and this अशा पद्धतीने इथे पेअर तयार झाली आहे. अशा पेअर तयारच व्हायला पाहिजे. कधी कधी पेअर तयार होत नाही, त्यावेळेस आपण अंडर रूट घेत असतो, पण शक्यतो आपल्या एक्झाम्पलमध्ये पेअर तयार होतातच. मग आता ह्या थ्रीला बाहेर काढलं, या फोरला बाहेर, फायला, कारण ते दोन दोन वेळा आहे, त्याच्याऐवजी आपण एकदा घेतलं, स्क्वेअर रूट घेतलं आणि या सगळ्यांचं मल्टिप्लाय केलं तर किती येतं? Three into twenty into seven. मग सात त्रिक किती झाले तुमचे? एकवीस गुणिले वीस किती झाले? एकवीस दुने बेचाळीस, चारशे वीस स्क्वेअर सेंटीमीटर हा आलेला आहे तुमचा ह्या ट्रायंगलचा एरिया. ह्या ट्रायंगलचा एरिया किती आला आहे? चारशे वीस स्क्वेअर सेंटीमीटर. आणि तुमच्या ह्या ट्रायंगलचा एरिया आलेला आहे किती? Two seventy square centimetre. आणि ह्या दोघांची जर ऍडिशन केली तर मिळणार आहे तुम्हाला quadrilateral P Q R S चा एरिया. मग आता आपण काय करूया? फक्त या दोघांची ऍडिशन करूया. मग आता तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा व्हिडिओ पॉज करून हा पूर्ण सम बघू शकता. सो स्टुडंट, आता लास्ट आपल्याला चार मार्काचा प्रश्न आहे. लास्ट आपल्या स्टेपकडे जायचं आहे. That is quadrilateral of P Q R S is equal to कशाचा बनणार आहे? That is area of triangle. पहिला कुठला ट्रायंगल घेतला होता? पी एस आरचा फाइंड केला होता आणि plus area of triangle P Q R, या दोघांचा जो Area आहे तो ऍड केला की आपल्याला काय मिळणार आहे? याचा मिळणार आहे. ठीक आहे. पी एस आरचा किती आलेला आहे? तिथे लिहिलंय आपण टू सेव्हन्टी आणि याचा किती आलेला आहे? Four twenty. Okay, यांची जर तुम्ही ऍडिशन केली इकडे two seventy plus four twenty, nine six ninety. So what is the area of P Q R S? That is six ninety square centimeter and this is the area of quadrilateral P Q R S. अशा पद्धतीने आपण काय केलं पहिले, काय केलं हे एक्झाम्पलमध्ये? पहिले आपण one half base into height करून याचा Area फाइंड केला, पायथागोरसच्या थेरमनुसार ही हायपोटेनस फाइंड केला, त्यानंतर तीनही बाजू मिळाल्यानंतर याचा Area फाइंड केला आणि दोघांची ऍडिशन केली. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, एवढ्या मोठ्या फिगरचं हे चार किंवा चार किंवा पाच मार्काचं एक्झाम्पल अशा पद्धतीने सोडवलेलं आहे. Very simple. Let's see the last example of this practice set. So student, this is our last example in practice set fifteen point four. Fifteen point four मधलं हे आपलं लास्ट एक्झाम्पल आहे की जे एक्झाम मध्ये तुम्हाला चार मार्कासाठी विचारले जाऊ शकतात. So what is our example? Let's see. Some measures are given in the adjacent figure. Find the area of quadrilateral A B C D. अगदी मगाच सारखंच एक्झाम्पल आहे पण थोडंसं वेगळं दिलेलं आहे. फिगर ही थोडी वेगळी दिलेली आहे. काय सांगितलेलं आहे आपल्याला इथे? ए बी सी डी हा इथे क्वाड्रिलॅटरल दिलेला आहे आणि त्याचा फाइंड करायचा आहे आपल्याला Area. मग आता बघा, तुम्ही जर फिगर नीट ऑब्झर्व केली तर तुम्हाला असे दिसेल की याचे दोन ट्रायंगल तयार होत आहे. That is triangle B A D हा एक राईट अँगल ट्रायंगल इथे तुम्हाला तयार होताना दिसणार आहे. दिसतोय सगळ्यांना? हा जो मी रेड मार्किंगने दाखवलेला आहे हा आहे तुमचा right angle triangle B A D आणि दुसरा ट्रायंगल एक तयार होतोय बी डी सी. अशा पद्धतीने ह्या दोन ट्रायंगल पासून ही एक फिगर तयार झालेली आहे, हा एक क्वाड्रिलॅटरल तयार झालेला आहे. सो आपण पहिले काय करूया, ही जी फिगर दिलेली आहे क्वाड्रिलॅटरल ए बी डी याचा काय करूया, Area फाइंड करूया. So area of triangle A B D मग आता कसा फाइंड करणार? मग आता इथे बघा, साधी गोष्ट आहे, हा तुम्हाला इथे हाईट दिलेली आहे, हा तुम्हाला बेस दिलेला आहे, त्याच्यानुसार one half base into height हा फॉर्म्युला यूज करून काय करूया आपण याचा Area फाइंड करूया. So what is our formula? One half हा फॉर्म्युला लिहिल्यानंतर आपण टाकूया त्याच्यामध्ये किंमत. सो वन हाफ बेस आहे तुमचा फोर्टी, हाईट आहे तुमची नाईन. मग आता आपण इथे जर भाग दिला टू वन जा टू, टू टू जा फोर आणि टू झिरो जा zero. So here twenty into nine is equal to one eighty square centimeter. Okay, square meter, centimeter not, because it is meter दिलेला आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला ट्रायंगल ए बी डी चा Area मिळाला आहे एकशे ऐंशी स्क्वेअर मीटर. आता आपल्याला फाइंड करायचं आहे triangle बी डी सी चा Area. पण या ट्रायंगल बी डी सी चा Area कसा फाइंड करणार? Yes, once again we have to use that formula only, that is one half, this is your base and this is your height. याच्यामध्ये हा दिलेला आहे बेस आणि ही दिलेली आहे हाईट आणि त्याचा यूज करून आपण फाइंड करूया या ट्रायंगलचा area. Let's see student. So area of triangle B D C is equal to once again one half base into height. So आता आपण याच्यामध्ये टाकूया फक्त व्हॅल्यू. वन हाफ बेस आहे तुमचा सिक्स्टी आणि हाईट आहे तुमची thirteen. So two one जा टू, टू थ्री जा सिक्स अँड झिरो जा zero. Therefore thirty into three किती येणार आहे? थर्टीन थ्री जा थर्टी नाईन, तेर त्रिक एकोणचाळीस, थ्री नाईन्टी स्क्वेअर मीटर ही आलेली आहे आपल्या ह्या ट्रायंगलचा Area. आणि मग आपल्याला काय सांगितलं त्यांनी? Quadrilateral A B C D याचा Area फाइंड करायचा आहे. आपण हा Area आणि हा Area जर ऍड केला तर आपल्याला मिळणार आहे क्वाड्रिलॅटरल ए बी सी डी चा area. Therefore area of quadrilateral A B C D is equal to what? That is area of triangle A B D plus area of triangle B D C. Okay, so A B D चा किती आलाय तुमचा? वन एटी. बी डी सी चा किती आला आहे? What is three ninety. आणि दोघांची जर आपण ऍडिशन केली zero seventeen three plus one four plus one five, five seventy square meter काय असणार आहे? फाईव्ह सेव्हन्टी स्क्वेअर मीटर हा आला आहे आपल्या क्वाड्रिलॅटरल ए बी सी डी चा Area. सो अशा पद्धतीने एक्झाम्पलमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे? खूप सारे Area दिलेले असणारे, प्लॉट दिलेले असणारे, फील्ड दिलेले असणारे, एखाद्या शेताचं क्षेत्रफळ काढायला लावतील किंवा अशा पद्धतीच्या फिगर देतील, त्याच्यामध्ये प्लॉट देतील, फील्ड देतील किंवा एखादा पडीक जमीन देतील, कशाचंही तुम्हाला येऊ द्या, तुम्ही ह्या फॉर्म्युलाचा यूज करून one half base into height, ज्यावेळेस राईट अँगल ट्रायंगल असेल त्यावेळेस बेस आणि हाईट दिली असेल तर त्यावेळेस हा फॉर्म्युला यूज करा. आणि ज्यावेळेस तीनही बाजू म्हणजे A plus B plus C त्यावेळेस सेमी पेरिमीटर फाइंड करा आणि हिरोचा फॉर्म्युला यूज करा. अशा पद्धतीने आज आपण ट्रायंगलचा Area कसा फाइंड करायचा by using two formula, first one one half base into height and second one by using Heron's formula, हे छानपैकी क्लिअर केलं आणि आपला इथे practice set fifteen point four आज इथे कंप्लीट झालेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया आपला practice set fifteen point five. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत भेटूया. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सोबत शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.